मी दररोज ना दररोज दररोज बातम्या बघत असतो.
हा.
दहा वाजल्यापासून तर बारा वाजता तर मी बातम्याच ऐकत बसत असतो.
हा. बाबू, एवढ्या कशा काय बातम्या होत्या? कोणत्या कोणत्या बघतात?
मला मी मी बातम्याच ऐकतो.
मग काय होईल देशात? देशाचा विचार करताल तुम्ही, एवढी बातम्या होत्या, देशात कुणाचं सरकार लागेल?
देश देशाचा विचार देश देशाचा विचार करायचं म्हणणं ना, आता आता मानतात ना का फक्त शरद पवारांना मानतात, नाही तर ही बात ऐका ऐका ना ऐका ना आमचं आमचं म्हणणं ऐका ना.
देशात कुणाचं सरकार लागेल? शरद आता एका बाजूला शरद पवार या गोंधळ. हा हा
आताची आत्ता का शरद पवार हे जुने जाणते राजे, आम्ही तरी त्यांना म्हणू.
हा.
पण कसं आहे का अमोल कोल्हेंनी काय टिकून धरले का शरद पवार हे टिकून धरले, त्याच्यामुळं अमोल कोल्हेंना आम्ही किंमतच देऊ आणि मानच देऊ.
हा. तुम्ही मतदान कोणाला करणार आता?
आम्ही अमोल कोल्हेला मतदान करणार. हे शरद पवारांमुळे बरं का, शरद पवारांमुळे. तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ना त्यांना विसरू नका.
मग आढळराव पाटलांनी गद्दारी केली तुम्हाला म्हणायचं का?
हा हा मग ते आम्हाला म्हणायचं ते का आम्ही ना आम्ही का पवार साहेबांना जे मानतो ना, शेतकऱ्याचा राजा.
आढळराव पाटलांचा निर्णय चुकला की बरोबर आहे आताचा?
ऐक, आता तर चुकलेलाच आहे.
त्यांनी काय बदल करणं गरजेचं? अजून सुद्धा वेळ आहे.
आज नाही नाही आता नाही बदल व्हायचा ना, नाही व्हायचं आता, नाही व्हायचा.
हा? नाही व्हायचा?
आणि
तुम्ही आपण थेट सांगू इथून दादा, तुम्ही थेट सांगा आढळराव पाटलांनी काय करायला पाहिजे, सांगा डायरेक्ट सगळ्यांना.
आढळराव पाटलांनी बदल करून घेतला पाहिजे ना कशात तरी, म्हणजे त्यांनी इकडेच हे करायला पाहिजे.
कशात इकडे यायला पाहिजे नव्हतं.
हो.
लक्षात ठेवा, ही मत मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत, जाणून घ्या नक्कीच. दादा,
आणि बर का, हे पवार साहेब आहेत ना, त्यामुळं हे अमोल कोल्ह्यांना मतदान करणार आम्ही, अमोल कोल्ह्याच.
विजय कुणाचा निश्चित?